हॅलो नमस्कार, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तर आंबे हळद पावडर कशा प्रकारे यूज करायचं ते दाखवलेलं आहे. ही जी आंबे हळद पावडर आहे तुम्हाला इथं कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळून जाईल. तर सर्वात आधी मी इथं ऑइली स्किनसाठी कशा प्रकारे यूज करायचं ते दाखवलेलं आहे. मी इथं एक चमचा बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे, एक चमचा दही घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा तुम्ही आंबे हळद पावडर घालायची आहे आणि ह्याला तुम्ही इथं गुलाबजल घालून व्यवस्थित पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आणि जर तुमची स्किन इथं ड्राय असेल तर कशा प्रकारे वापरायचं, तर सर्वात आधी मी इथं एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा आंबे हळद पावडर घातलेला आहे, एक चमचा मध घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं दूध घालायचं आहे दोन चमचे आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करायचं आहे आणि पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आणि चेहऱ्यावरती ही जी पेस्ट आहे ती तुम्ही संपूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट चेहऱ्यावरती तसंच ठेवून मग त्यानंतर चेहरा तो थंड पाण्याने धुवायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.